नमस्कार, मी Yogita Mali. माझ्या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. मी आज एक नवीन प्रकारचे तोरण घेऊन आले आहे. हे तोरण दिसायला एकदम सुंदर दिसते आणि बनवायला पण एकदम सोपे आहे. हे तोरण बघा, तुम्ही बघू शकता कसं दिसत आहे ते. याचा कलर आणि हे गुलाबाच्या कळीसारखे तोरण आहे. तर चला तर बघूया हे तोरण कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी एक साधी पट्टी बनवून घेतली आणि त्या पट्टीवर चार खांब चार खांब घालून पांढऱ्या कलरच्या उलननी एक गोट बनवून घेतलेली आहे, जेणेकरून मला खालती पान बनवायला सोपं जाईल. नुसते चार खांब, साखळी नाही आहे. तर मी ह्याच्यासाठी इथे मी पांढरी पट्टी आणि गुलाबी कलरच्या उलनने चार खांब चार खांब असे घालून घेतलेले आहेत. कडाचे दोन खांब सोडलेत आणि त्याच्यावरती मी पांढऱ्या कलरचे उलन बांधून घेऊन चार खांब घेऊन वरती मी आता एकूण बारा साखळ्या घेत आहे. आता इथे मी एकदम बारा साखळ्या घेणार आहे आणि मध्ये जे गोट घालण्यासाठी मी ते चार खांब एकाच ठिकाणी घेऊन जे गोट बनवले त्यातले मी तीन तीन घर सोडून पुढे मी तो एक खांब घालणार आहे. हे बघा, मधले तीन घर सोडले आणि मी पुढे खांब घालते. जिथे मोकळी जागा आहे त्या ठिकाणी त्या खांबावर खांब नाही घालत आहे, चार खांबावर दोन्ही घरांच्या मधोमध घालते. आता मी इथे दोन खांब ऑलरेडी घातलेले आहेत. आता हा तिसरा खांब आणि हा चौथा खांब, हे चार खांब घातले. हे बघा, मी मधले तीन घरं सोडली, पाकडची तीन घरं दोन घरं सोडली. हे गोट करून घेतल्यामुळे मला हे पान करायला सोपं जातं, म्हणून तुम्हाला मी एका दुसऱ्या पट्टीची दाखवले मी गोट कशी घ्यायची. फक्त चार खांब घ्यायचे त्या पट्टीवरती एकाच ठिकाणी आणि पुढे असं ज बिना साखळीचं घेत जायचं. आता परत मी बारा साखळ्या घेतल्या आणि पुन्हा तीन घरं सोडून पुन्हा मी तिथे चार खांब घेते, दोन तीन आणि हे एक चार खांब. हे चार खांब झालेले आहेत. आता पुढे नंतर परत मी बारा साखळ्या घेते आणि परत मध्ये अजून तीन घरं सोडते. हे बघा, तीन घरं सोडायची आणि दोन्हीच्या मग मधोमध परत मी हे चार खांब घालून घेते. हे बघा, अशा पद्धतीनं. हे बघा, मध्ये तीन तीन घरं सोडलेली तुम्हाला दिसतात, ती चार चार खांबाची गोट आहे. नुसती चार खांब घ्यायचे, पुढे सरकत सरकत जायचं. हे बघा, ए तीन घरं सोडून मधोमध घेतलं मी हे चार खांब, दोन तीन आणि हे चार, हे चार खांब घेतलेले आहेत. आणि परत तीन साखळ्या घेतल्या.
सॉरी बारा खा साखळ्या आणि पुढे अजून तीन घर सोडून परत चार खांब, कारण मला चार घरं करायचे आहेत एकूण. हे चार चार खांबाचे चार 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 खांबाचे चार, हे तीन साखळ्या. आता परत वरती बारा साखळ्या, परत तीन घर सोडली आणि पुढच्या ह्याच्यामध्ये घातले परत चार खांब. हे बघा, कारण हे चार चार खांबाचे मला एकूण चार घरं बनवायचे आहेत. हे बघा तयार झाली आपली चार घरं, एक दोन तीन चार, मध्ये बारा साखळ्या आणि गोटचे तीन तीन घरं सोडली आपण. आता आपण तीन साखळ्या घेऊन हे पलटी करून घेऊया आणि त्या साखळीच्या कडेमध्येच आपल्याला दोन खांब घालायचे आहेत. एक साखळीचा धरायचा आणि दुसरा एकाच ठिकाणी घातले. ह्या दुसऱ्या खांबावर एक, परत त्याच्या दुसऱ्या खांबावर एक खांब आणि कडेकडेच्या दोन खांबामध्ये दोन खांबामध्ये दोन दोन एकत्र खांब घालायचे आहेत आणि मधल्या दोनमध्ये सेपरेट घालायचे आहेत, जेणेकरून आपले सहा खांब तयार होतील त्या चार खांबावरती. हां, हे बघा सहा खांब तयार झाले. एक दोन तीन चार पाच साखळ्या घ्यायच्या आणि जी बारा साखळ्या घेतल्या त्याच्या मधोमध जाऊन मुका खांब घ्यायचे आपणाला, म्हणजे हे जॉईंट केल्यासारखं. हे बघा असं म-, मधोमध जायचं बारा साखळ्यांच्या मधोमध आणि इथे मुका खांब घेऊन दोन मुके खांब घ्यायचे, पुन्हा पाच साखळ्या घ्यायच्या आणि जिथे आपण ते चार साखळ्या घेतलेल्या, चार खांब घेतलेले त्याच्या कडेच्या ह्याच्यामध्ये आपणाला पहिले दोन खांब घालायचे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, एक खांब झालेले त्याच ठिकाणी परत मी दुसरा खांब घेतला, परती पुन्हा पुढच्या खांबावरती एक खांब, त्याच्या पुढच्या खांबावरती एक खांब आणि अजून परत ह्या कडेच्या खांबावरती दोन खांब घेतलेले, अजून एक खांब घ्यायचा आहे. हे बघा सहा खांब झाले, त्या चार खांबावरती सहा खांब झाले. आणि ही परत पाच साखळ्या घेतल्या मी आणि बारा साखळ्याला जॉईंट करते मुख्य खांब दोन घेऊन. असे एकूण मी चार घरं केलेली आहेत आणि पाच साखळ्या. परत हे सहा खांब घ्यायचे, इथे कडेच्या खांबामध्ये दोन खांब एकत्र, हे बघा, आणि मध्ये दोन खांबामध्ये सेपरेट खांब घालते आणि आता परत कडेच्या ह्याच्यामध्ये परत दोन खांब, परत पाच साखळ्या आणि परत मी हे मध्ये बारा सा बारा साखळ्यांच्या तिथे जॉईंट करणार. हे बघा इथे मध्ये दोन मुके खांब घेणार, इथे परत सहा खांब, हे कडेच्या ह्याच्यामध्ये दोन खांब, हे सहा खांब झाले आपले आणि एक साखळी आहे. आता आपल्याला इथे उलन कट करायची आहे. आता आपले इथले चार घरांचे तयार झालेले आहेत. हे बघा, असं मध्ये आपण जॉईंट पण केलेलं दाखवलंय आणि हे आपले चार घरं तयार झालेले आहेत. आता आपल्याला असंच खाली कमी करत जायचे. जिथे आपण मुख्य दोन खांब घेतलेत त्याच ठिकाणी आपल्याला परत पांढरी उलन बांधून घ्यायचे. आपण कट करून घेऊन परत याच ठिकाणी तीच उलन बांधून घेतोय. आपल्याला चार तीन दोन एक असं घरं करायचे. सेम अशीच करत खाली एकपर्यंत जायचे. नंतर त्याच्यावर आपल्याला गुलाबाची कळी करायचे. चला याच ठिकाणी आपण एक तीन साखळ्या घेतल्या आणि ती त्याला खांब पक धरायचा. नंतर हा दुसरा खांब दोन मुख्य खांबाच्या आतमध्ये घेतोय, लक्षात ठेवा. हा तिसरा खांब आणि हा चार खांब, म्हणजे आपला एक एक कमी होत जाणार. आता परत आपल्या कंटिन्यू बारा साखळ्या. आता हे आपण दुसरं दुसरा राऊंड आहे आपला, कमी करत जायचा. ह्या बारा साखळ्या झाल्या आणि जिथे आपण मुख्य खांब घेतलो त्या ठिकाणी परत जाऊन तिथे परत आपल्याला चार खांब घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि हे एक चार. हे आपले चार खांब झाले. परत आपल्या आपल्या कंटिन्यू बारा साखळ्या करायच्या. म्हणजे आता इथे दोन घर झाले. आता आपला हा तिसरा घर तयार होईल इथे, कारण खालती चार आहेत, आपले वरती तीन घर होणार. आणि जिथे मुका खांब घेतलाय तिथे आपल्याला परत खांब घालून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन आणि हे एक चार खांब. तर आता आपण इथे तीन साखळ्या घ्या घ्यायच्या आणि पलटी करायचं आणि ह्या तीन साखळ्याला पण खांब पकडायचा. आता वरती आपल्याला सहा खांब घालायचे आहेत ना, मग आता हे पलटी केले, ते तीन साखळ्या आहेत त्याला एक खांब पकडला आणि त्याच ठिकाणी परत कडेला दुसरा खांब घेतला. आता इथे एक चार खांबावर सहा खांब कसे घ्यायचे मी तुम्हाला दाख सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला परत इथे सहा खांब घ्यायचे आहेत. चार खांब ऑलरेडी झालेले आहेत. आता कडेच्या घरामध्ये दोन खांब घ्यायचे. हे बघा, कडेच्या ह्याच्यामध्ये दोन घरं झाली.
परत आपल्या पाच साखळ्या आणि ते मध्ये जिथं आपण बारा साखळ्या घेतल्या तिला परत आपल्याला मुक्या खांबानी जॉईंट करायचं आहे. आपण याला परत जॉईंट करून घेऊया. मुका खांब, दोन मुके खांब घ्यायचे मध्यभागी, एकदम मधोमध घ्यायचं. हे बघा दोन मुके खांब झाले आपले. परत कंटिन्यू आपल्या पुढच्या पाच साखळ्या आणि परत त्या चार खांबावरती सहा खांब, म्हणजे कडेला दोन, कडेकडेला दोन आणि मध्ये दोन, एक दोन तीन चार पाच सहा. हे झाले आपले सहा खांब. आता परती पाच साखळ्या घेऊन आपला बारा साखळी घेतलं, तिथे परत मुके खांब घ्यायचा, ह्या मुका खांब घ्यायचा, इथे दोन मुके खांब, परत पाच साखळ्या आणि आपल्या तिसऱ्या घराच्या वरती सहा खांब घालून घ्यायचे. एकाच ठिकाणी दोन खांब आहेत. हे सहा खांब कंटिन्यू करायचे आणि ते आपणाला इथे आपले हे खालचे तीन घर तयार झालेले आहेत. वरती चार, आता खालती तीन, ह्याच्या खालती दोन, नंतर एक, अशा पद्धतीने आपल्याला एक पर्यंत घेऊन जायचं आहे. हे सहा खांब झालेले आहेत. आता एक साखळी घेऊन आपण उलन कट करून घेऊया. परत जिथं मुका खांब घेतले दोन, त्या ठिकाणी परत आपण ही पांढरी उलन बांधून घ्यायची. हे बघा वरती चार मध्ये तीन, बघू शकता तुम्ही, दिसतंय ना तुम्हाला. आता परत ते मुके खांब घेतले त्याच ठिकाणी आपण पांढरी उलन बांधून घेऊया. आता त्याच ठिकाणी आपल्याला तीन साखळ्या, एक दोन तीन साखळ्याचा खांब धरायचा आणि कंटिन्यू तिथं परत मग चार खांब घालायचे. आता खा वरती चार, खालती तीन, आता इथं दोन घर होणार हे चार चार खांबाचे. आता इथे हे चार खांब झाले. परत आपल्या कंटिन्यू बारा साखळ्या घ्यायच्या आणि पुढचे जिथं मुका खांब आहे तिथे आपल्याला परत चार खांब घ्यायचे एकाच ठिकाणी. हे बघा इथे आपल्याला दोन्ही मुक्या खांबाच्या आतमध्ये घ्यायचं आहे.
चार खांब, एक, दोन, तीन आणि हे चार खांब. हे आपले दोन घरं तयार झाले. आता तीन साखळ्या घेऊन परत पलटी मारून घ्यायचे आणि इथे परत कडल तो साखळ्याचा एक खांब, दुसरा खांब, आता हा पुढच्या खांबावरती तिसरा, त्याच्या पुढच्या खांबावरती हा चौथा आणि कडेच्या खांबामध्ये दोन खांब म्हणजे सहा खांब तयार झाले. परत आपले परत पाच साखळ्या, तीन चार पाच साखळ्या, मुके खांब दोन, बारा साखळ्या घेतल्या ना तिथे मुके खांब दोन. हे बघा परत पाच साखळ्या आणि परत आपले कंटिन्यू त्या चार खांबावरती सहा खांब करून घ्यायचे. एक, त्याच ठिकाणी हा दुसरा, पुढच्या खांबावरती एक, आता त्याच्या पुढच्या खांबावरती एक, आता कडेच्या खांबावरती परत दोन. हे आपली दोन घरं ऑलरेडी तयार झालेली आहेत. आता मी इथे एक साखळी घेऊन हे कट करून घेणार. आता आपलं शेवटचं एकच घर बनवायचं आहे आणि त्याच्यावर नंतर आपल्याला गुलाबाच्या कळ्या बनवायच्या. ते बघा दोन चार तीन दोन झालेले आहेत. आता लास्टचं घर, ह्याला साखळ्यांची गरज नाही. आता फक्त इथे चार चारवर सहा खांब हे एवढंच घालून घ्यायचं आहे आपल्याला. इथे साखळ्या घ्यायच्या नाहीत. ह्याच ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा तीन साखळ्या घेऊन एक दोन तीन साखळ्या घेतल्या. याच ठिकाणी आपल्याला साखळीचा एक खांब, हा दुसरा खांब, हा तिसरा खांब आणि हा एक चौथा खांब, हे चार खांब झालेले आहेत. आता हे तीन साखळ्या घेऊन त्याच ठिकाणी फिरवून घ्यायचं आहे बस. आणि ह्याच चार खांबावरती परत सहा खांब बनवायचे. तो तीन साखळ्याचा एक, हा दुसरा त्याच ठिकाणी, पुढच्या खांबावरती एक तिसरा, त्याच्या पुढच्या खांबावरती हा एक चौथा आणि हा एक कडेच्या ह्याच्यामध्ये दोन खांब. आता आपले सहा खांब झालेले आहेत. आता आपली एकपर्यंत घर तयार झालेलं आहे. आता उलन कट करून घेऊया. आता याच्यावरती आपल्याला गुलाबाच्या कळ्या कशा बनवायच्या ते दाखवायचे तुम्हाला. आता हे बघा आपलं असं पान तयार झालंय, चार तीन दोन एकचं हे असं. आता आपल्याला याच्यावर गुलाबाची कळी बनवायची. आता जिथे सहा खांब घेतलेत त्याच्या कडेच्या खांबाच्या दोन खांबाच्या मधोमध आता ही आपली गुलाबी कलरची उलन मी बांधून घेत आहे. आता ही कळी बनवायची आपल्याला गुलाबाची याच ठिकाणी.
एक दोन तीन. आता इथं पफ टाका बनवायचे आहे. तो कडेचा एक धरून हे असे तीन आडे घेऊन चार आडे घेऊन का आपल्याला पफ टाका एक साखळी प्रत्येक दोन खांबाच्या मधोमध बनायचे. सहा खांबाच्या दोन मध्ये बनलं तर पाच पफचे टाके होतात. हा दुसरा पफचा टाका आहे. चार आडे घ्यायचे, पफचा टाकाचं बनवायचा आणि वरती एक साखळी घ्यायची आणि पुढच्या दोन खांबाच्या मधोमध परत पफचा टाका बनवायचा आहे. एक दोन तीन चार घेऊन हे पफचा टाका एक साखळी, एक दोन तीन चार पफचा टाका आणि एक साखळी, परत पुढचा, असे एकूण पाच पफचे टाके तयार होतात. हे सहा खांब आहेत ना, त्याच्या दोन्ही खांबांच्या मधोमध आपल्याला हा पफचा टाका बनवून घ्यायचा आहे. हे आपले पाच पफचे टाके झाले. आणि जे कडेला जो खांब आहे ना तिथे आपल्याला स्लिप टिचनी हे करून घ्यायचं आहे. हे बघा इथे पफचे टाके पाच तुम्ही बघू शकता, एक दोन तीन चार पाच झालेत. आता मी हा शेवट जिथे आपण साखळी घेऊन पफचा टाका बनवला त्या ठिकाणी आपल्याला स्लिप टिच घ्यायची आहे. हे बघा आता हे गोल झालं आपलं तयार खालची कळीसारखं. आणि आपल्याला वरती आता तीन साखळ्या आणि जिथं आपण ते साखळी ब मुका खांब घे एक साखळी घेतली ना त्याच ठिकाणी आपल्याला तीन खांब घ्यायचे आहेत पूर्ण. हे बघा तीन खांब आणि पुढे जिथं मुका खांब घेतला साखळी घेतली त्या ठिकाणी परत एक मुका खांब घालायचा आणि पुन्हा त्याच ठिकाणी आपल्याला परत तीन तीन खांब घ्यायचे. जिथे साखळी आहे त्याच ठिकाणी सगळं करायचं आहे आपल्याला. त्या पफच्या टाक्यावरती काही नाही करायचे. जिथे मध्ये आपण पफचा टाका बनवताना साखळी घेतली त्याच ठिकाणी आपलं सगळं आहे. इथे मुका खांब घेतला, आता पुढचा जिथं मु साखळी घेतली आहे त्याच ठिकाणी आपल्याला खांब बनवायचा आहे. एक दोन तीन, तीन साखळ्या घेतल्या. आता पुढच्या जिथं साखळी आहे पफच्या टाक्याच्या पुढती तिथं परत मुका खांब घ्यायचा आहे. हे बघा परत त्याच ठिकाणी आपल्याला परत तीन खांब घालायचे. हे बघा एक दोन आणि हे तीन. आणि पफच्या टाक्यासाठी घेतलेली साखळी ती पुढे आहे ना ती एक साखळी त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये जाऊन आपल्याला मुका खांब घालायचा आहे, तिथे कडेलाच घालायचा नाहीये. आणि हे आपले पाच पाकळ्या तयार झाल्या आहेत. आणि जिथे पाकळी सुरुवात केली आहे हे बघा हे असे पाकळी आणि तिथं हा शेवटची पाकळी तयार होईल आपली. तिथे तीन खांब घेतले आणि कडेला तिथं मुका खांब घेतला. हे बघा झाले. आणि आता जिथे कडा पाकळी सुरुवात केली तिथे स्लिप स्टिच घ्यायची आणि ही आपले कळी तयार झालेली आहे. हे बघा गुलाबाची कळी एकदम झुपकेदार मस्त दिसते. पफच्या टाक्याच्या मधोमध घेतलेले आहेत हे पुन्हा वरती. हे बघा पाकळ्यावरती जिथं आपण तुम्हाला असंही दिसेल जिथे आपण पफचा टाका घ्यायचा बंद केला आणि पुढे एक साखळी घेतली त्याच ठिकाणी आपल्याला तीन खांब घ्यायचे आणि पुढच्या ह्याच्यात मुका खांब घ्यायचा, तीन खांब घ्यायचे आणि पुढच्या ह्याच्यात मुका खांब घ्यायचा, जेणेकरून ती पाकळ्या अशा वेगवेगळ्या दिसतील. तुम्हाला अजून एक बनवून दाखवते मी. हे बघा पुढ खालच्या ह्याच्यामध्ये मी जिथे सहा क सहा खांब आहेत त्या ठिकाणी मी दोन्हीच्या दोन्ही कडेच्या दोन खांबाच्या मधोमध उलन बांधलेले. अजून एक वेळेस लक्ष द्या, दोन खांबाच्या मधोमध उलन आहे आपली. आता इथे तीन साखळ्या घ्यायच्या. आता एक दोन तीन. आता पफचा टाका त्याला धरून दोन तीन चार, हे चार आडे झाले. ही पफचा टाका तयार झाला. याला बंद केला, परत एक साखळी, ह्या साखळीच्या वरती तीन खांब घ्यायचे तुम्हाला. एक दोन तीन चार आडे घ्या, एक साखळी, पफचा टाका, हा तिसरा पफचा टाका आहे. हे चार आडे झाले. हे परत बंद केलं पफ आणि परत एक साखळी घेतो आपण. त्या साखळीवरच आपल्याला वरती पाकळ्या करायच्या. आता हे तिसरा पफचा टाका, एक साखळी, त्या पाच सहा खांबावरतीच हा पफचे पाच टाके तयार होतात. हे बघा एक, हे पाच झाले. आणि ज्या कडेला आपण ती साखळी घेतली होती तिथे जाऊन आपल्याला स्लिप स्टिच घ्यायचे, म्हणजे हे गोल तयार होतं कळीसारखं. आणि आता पुढे आपल्याला एक त्याच ठिकाणी मी तीन खांब घेते बघा, जिथं मी जॉईंट केले त्याच ठिकाणी. आणि पुढच्या ह्याच्यात जाऊन आता पुढच्या जिथं एक साखळी घेतली आहे त्या पुढच्या ह्याच्यात जाऊन मी मुका खांब घेते. बघा लक्ष करा, हे मुका खांब झाला. आता त्या जिथं मुका खांब घेतले त्याच ठिकाणी मी परत तीन साखळ्या घेते, तीन खांब घेते, सॉरी, एक दोन, तीन आणि पुढच्या तो सोडते आणि पुढचा जो पफचा टाकाची साखळी आहे ना ती जाऊन मुका खांब घ्यायचा. जिथं मुका खांब घेतलाय परत त्याच ठिकाणी मी परत तीन तीन खांब घालणार. त्याच ठिकाणी जिथं मुका खांब घेतला त्याच ठिकाणी घालणार, तीन खांब घालणार आणि तीन खांबाच्या पुढचा मुका खांब हे पुढच्या पफ टाक्याच्या साखळी साखळीच्या वरती जाणार. म्हणजे हे कळी अशी गोल गोल कळी दिसते आणि पुढच्या पुढची साखळी बघते तिथे जाऊन मुका खांब घालते आणि त्याच पुन्हा जिथं मुका खांब घातला त्याच ठिकाणी परत तीन सा तीन खांब घ्यायचे. हे बघा, हे तीन खांब घ्यायचे आणि पुढच्या ह्याच्यामध्ये जाऊन परत आपणाला मुका खांब घ्यायचा आणि जे कडेला आपण जी साखळी घालून थोडंसं घेतलंय त्या ठिकाणी आपणाला जाऊन स्लिप टिच मारायचे. एकूण पाच पफच्या टाक्यावरती पाच पाकळ्या तयार होतात अशा वेगवेगळ्या. पूर्ण तीन खांब घेऊन मुका खांब घ्यायचा पुढती आणि कडेला आपलं स्लिप टिच मारायची आणि आपल्या पाकळ्या तयार होतात. हे बघा, आपली कळी तयार झालेली आहे. हे उलन मी आतमध्ये सरकवून घेते, ती बाहेर दिसणार नाही. हे बघा, हे दोन आपले गुलाबाच्या कळ्या तयार झालेले आहेत. हे बघा, असे दिसतात वरती ते तीन खांब मुका खांब घेतलेला पाकळीसारखे दिसतात ते. अशाच पद्धतीने आपल्याला प्रत्येक ह्याच्यावर बनवत जायचंय. हे बघा, इथे बनवले हो का, जिथे जिथे आपण सहा खांब घेतलेले त्यावरती त्याच्यावरती मी हे बनवलेलं आहे. हे बघा, मी पुढचे परत दोन बनवलेले आहेत. आता मध्यभागी कसे बनवायचे मधल्या ह्याच्यामध्ये सेम ते दाखवते तुम्हाला परत एक वेळेस. मधी पण आपल्याला तसंच गुलाबाची पाकळी बनवायची, दोन्हीच्या मध्ये बांधून घेतलेले आहे मी. हे कडेला झाले तीन पफ तीन का गुलाबाच्या कळ्या. आता मधी दोन आहेत ना त्यावरती घ्यायचे आहेत आपल्याला. ह्या तीन साखळ्या आणि मुका खांब तीन झाले. आता यावर पफचा टाका बनवायचा आहे. चार टाके झाले, हे एक पफचा टाका, परत पुढती एक साखळी, परत मध्ये एक पफचा टाका. आता आपले कडाकडेचे कळ्या झाल्या. आता हे मधले दोन जे आहेत तीन आहेत त्याच्यावर बनवायचे आहे आपणाला. तिथे पण गुलाबाची पाकळी बनवता येते किंवा तुम्ही कडेला कडेला बनवून पण सोडून मधलं सोडून देऊ शकता, पण मध्ये बनवलं तर छान वाटेल म्हणून हे मध्ये बनवून दाखवते मी. मध्यभागी कडेचे तर ऑलरेडी आपण बनवलेलेच आहेत. मध्ये कसं बनवायचं ते एकदा दाखवते तुम्हाला. सेम त्याच पद्धतीने बनवायचं आहे.
हे पफचे टाक्याचंच गोल होणार, ते आपल्या सहा टाक खांबाचं नाही आहे. आता हे बघा, असं पण घालून घेऊ शकता. जर तुम्हाला पुढून गोल करून येत नसेल तुम्ही असा स्लिप टिच पण मारू शकता. हे बघा, झाले स्लिप टिच, हे गोल झाले. आता परत मुका त्याच ठिकाणी परत तीन खांब घेते मी. जिथे मुका खांब जिथे आपण जॉईंट केलं स्लिप टिचनी तिथे एक साखळी घेऊन मी तिथेच तीन खांब घेते आणि पुढच्या पफ टाकीची साखळी शोधते, तिथं मुका खांब घ्यायचा. त्याच पद्धतीने आपल्याला करायचे आहे. पुन्हा आपल्याला एकाच ठिकाणी परत जिथं मुका खांब घेतलाय त्याच ठिकाणी आपल्याला परत तीन खांब घ्यायचे मोठे आणि पुढच्या साखळीला मुका खांब घातला. आता त्याच ठिकाणी परत तीन खांब, ते बघा मोठे तीन खांब. तुम्हाला करताना दिसत असेल थोडीशी पाकळी वेगवेगळी वरती तीन खांब, पुढच्या साखळीच्या ह्याच्यामध्ये परत मुका खांब. हे बघा मी सरकावत जाते, मुका खांब झाला, तिथं परत तीन खांब, परत पुढची साखळी शोधायची, तिथे आपल्याला मुका खांब घालायचं. जिथे मुका खांब घेतलाय तिथेच आपल्याला परत तीन साखळ्या घ्यायच्या, आता तीन खांब घ्यायचे सॉरी. आणि परत त्याच कोपऱ्यात तिथे आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये जिथून स्टार्ट केली पाकळी तिथे जाऊन मुका खांब घेऊन त्या वरच्या बाजूला स्लिप टिच घेऊन आपली कळी तयार झालेली आहे. हे बघा मधून फुलल्यासारखी दिसते तुम्हाला, हे अशी फुलते कळी, सेम गुलाबाच्या कळीसारखी वाटते आणि चमकीची उलन असल्यामुळे त्यात चमक पण भरपूर दिसते. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं दिसतं ते गुलाब. तर हे आपलं तोरण तयार झालेलं आहे. बघू शकता हे गुलाबाच्या कळीचे तोरण तयार झालेले आहे. हे तोरण दिसायलाही अतिशय सुंदर आहे आणि बनवायलाही सोपं आहे. बघितले तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे कसं बनवलंय, पण हे एकदम बनवायला सोपं आणि सिंपल आहे. तर हे तोरण तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्की सांगू शकता आणि काही चूक झाली असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता. हे बघा गुलाबाच्या कळ्या कशा दिसतात, मी तुम्हाला खालून दाखवते फुलल्यासारख्या. हे धन्यवाद.